जय आदिवासी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सोपा रस्ता आहे एकदम, इकडून काही सगळं म्हणजे घनदाट जंगलातून जावं लागतंय. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ते कळसुबाई इंदोरे येथील जी माची कळसुबाईची जे म्हणजे प्रवेशद्वार आहे, दुसरं प्रवेशद्वार, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण इंदोऱ्याला.
उंच डोंगर आहे त्या
इंदोरेच्या जो कळसुबाई, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई, या शिखरावरती चढण्याचा जो दुसरा मार्ग आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, जाता जाता आम्ही इथं वासोळे घाटामध्ये आलो. तर इथं जे बैलदेव, जे बैलदेवाचं दर्शन आम्ही आता घेतोय आणि मग आता हा घाट उतरून असाच आम्ही इंदोऱ्याला जाणार आहे. तर इथं हा रस्ता गेलाय माचीमध्ये, ते दिसतंय तुम्हाला, ते कळसुबाई शिखर आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर. तर या शिखरावरती जाण्याचा हा दुसरा मार्ग आहे, म्हणजे एक मार्ग बारी गावातून आहे, एक मार्ग इंदोऱ्या गावातून आहे. तर जाण्यासाठी जो मार्ग आहे तुम्हाला आम्ही दाखवतो. आता आम्ही वरती जाणार आहे. तर चला मित्रांनो, दाखवतो वरती. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता, बघा आता वरती माची जायला एकदम असा एक पाय वाट आहे, पण जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत पुढे पुढे तिथपर्यंत आम्ही गाडी घेऊन जातोय. तर मित्रांनो, बघा असं हे वाट आहे, एकदम वळणा वळणाचा खड्ड खुड्ड सगळा रस्ता. तर मित्रांनो बघा, इथं रोप घातले, तर लाकडं पण तोडले ते. आमच्या आदिवासी भागात भात लागवडीसाठी असे लाकडं तोडून किंवा रोप घातले तर बघण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता, इकडं आपल्या तिकडे वरती जायचं बरं का, वरती माची आहे. तर आता या ठिकाणी आम्ही गाडी लावतो. इथून वर आपले पाय रोहित, तिथून पाय पाय जायला लागलं बरं का आपल्या इथं. काय, थांब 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 मला.
इथे येते गाड्या.
हा, इथवर गाडी येते. तर लाव रोहित तिथे गाडी सावलीला मस्त. तर मित्रांनो बघा, आता आम्ही चाललोय इंदोरेच्या म्हणजे कळसुबाई शिखर जायचा जो दुसरा मार्ग आहे त्या माचीमध्ये चाललोय. लय ऊन झाला मित्रांनो, पण आता काय, आईचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आज आलोय इकडं. ह्या भागात आलतो म्हणून सगळं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, लय ऊन होत आहे. तर आपल्याला तेव्हा तिकडे जायचे मित्रांनो, दिसतंय का तिकडं कळसुबाई शिखर? ते कळसुबाई शिखर आहे वरती. तर त्याच्या जे माची आहे त्या माचीमध्ये जायचं. बघा, एक असा आमचा आदिवासी पट्टा आहे. झाडं बिडं सगळे आता वाळून गेलेत नाही का, झाडांना पानं बिणं काहीच नाही. तर इथून आता इथून अजून थोडा पाय पाय जायला लागला, म्हणजे आता काही इकडे रस्ता बिस्ता काही नाही गाडी न्यायला. तर तर आता मित्रांनो, आता थोडक्यात थोड्याच वेळात इथं मंदिरापाशीच आहे. इथं कळसुबाईचं एक मंदिर आहे माची तर छोटंसं. तर मित्रांनो, आता मी काही दिवसापूर्वी आलतो, तर इथं काही रस्ता बिस्ता काही नव्हता. तर आता हे रस्त्याचं काम चाललंय मंदिरापर्यंत. तर कळसुबाई शिखरावर जाण्यासाठी इकडून पण एक मस्तपैकी दुसरा मार्ग आहे. तर ह्या दुसऱ्या मार्गाने पण तुम्ही येऊ शकता आणि वर गाड्यावरती चढू शकता. पण लईच गर्दी राहते बारीक, त्याच्यामुळे इकडून येऊन आपण सुद्धा आईचं दर्शन घेऊ शकता. तो पण चांगला रस्ता आहे. तर या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे आईचं, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. रोहित, तू आलता का नाही इकडे? हा, पहिल्यांदाच आलं रोहित पण पहिल्यांदाच आले. आपल्याच भागातलं काही एवढं आपल्याच भागात असून तरी तुला ये बंद नाही. बारीक होऊन आता सगळेच बारीक होऊन जातात, पण एकूण कोण येईल. तर हा पण एक मार्ग आहे मित्रांनो. आई कळसुबाई, या कळसुबाईचं दर्शन आता आम्ही बघा ही तुम्हाला दाखवत ही आहे कळसुबाई. तर आईचं दर्शन आता घेतो.
आई कारल्याची माझी देवी माता एकवीरा ग आई, ती बैसून सिंहासनी तिची नजर.
तर मित्रांनो, ही आई कळसुबाई, रोहित भाऊ दर्शन घेते. तर सर्वांनी या मार्गे येऊन बघा, अतिशय सोपा आणि सुंदर रस्ता आहे या. तर आई कळसुबाईची, कळसुबाई माची इंदोरे, तालुका इगतपुरी, हा ही कळसुबाई गडावर चढण्याचा हा दुसरा मार्ग आहे. मित्रांनो, सर्वांनी इथं येऊन या मार्गे एकदा जाऊन बघा. म्हणजे कारण इकडूनच सगळे बारीकूनच सगळे लोक चढतात, मग खूप गर्दी असते. तर मनमोकळे जो रस्ता आहे तो या या रानावनातून अतिशय तिकडून पायऱ्यात पण इकडून एकदम मजेत रानावनातून वाट काढत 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 आपण इकडं कळसुबाईच्या शिखरावरती जाऊ शकतो. तर सर्वांनी एकदा या. आम्ही तुम्हाला जो कळसुबाईचा दुसरा मार्ग आहे तो आता दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. माचीचं दर्शन घेऊन तुम्ही वर चढू शकता या मार्गे पण. तर सर्वांनी या आणि कळसुबाईच्या आईच्या दर्शनासाठी या. तर मित्रांनो, आपण आज आम्ही तुम्हाला जो कळसुबाईचा दुसरा मार्ग दाखवला, याच मार्गावरून आम्ही आता पुढच्या ब्लॉकमध्ये जेव्हा येऊ तेव्हा आम्ही ट्रेक करू. तर पूर्ण तुम्हाला मार्ग कसा आहे ते सगळं दाखवू. आज थोडं आम्हाला काम आहे, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला निम्मा रस्ता कसा कसा काय मार्ग आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला. हा आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर.